काय नवीन खापरी काढली का?
हा.
मग त्याला हळदी कुंकू करताय?
धुवून न मग हळदी कुंकू लावायचा.
हां. हम्म.
हळदी कुंकू लावल्याने चांगला असतं, टिकतं असा समज एक आपला.
हां. मग आता तीळ भाजणार का?
आता तिलगुल भाजणार आहे त्याच्यात. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ अगोदर.
किती आहे ते शेंगदाणे?
अर्धा किलो.
1 किलो तिळाला अर्धा किलो शेंगदाणे.
हां.
मस्त चुलीवरती.
गॅस संपते ना.
चुलीवरच करायचं पहिल्यापासून.
पहिले राखेल भेटायचा, मग स्टोववर जेवण बनवायचं आणि जास्त करून चुलीवरच.
हम्म.
तरी पण लग्न होऊन किती 25-26 वर्षे चुलीवरच, गॅस नव्हता.
काय संक्रांतीचं काय माहिती आहे तुम्हाला? माहिती का संक्रांत साजरी करतात?
संक्रांतीचा प्रकाशाचा अंधकारावर विजय
म्हणजे?
म्हणजे संक्रांत. ना तील दिवस वाढत जातात आणि मोठा होतोय आजपासून.
मग दिवस वाढतो तिळा तिळाने.
दिवस वाढतो, लहान दिवस मोठा होतो, मग रात्र आता रात दिवस लहान, रात्र मोठी. मग नंतर त्या काळात दिवस मोठा, रात्र लहान.
हम्म.
मग आपली झोप नाही होत बघ, दुपारी झोप येते.
हम्म. म्हणजे आता कसा 7 वाजतात ना उजेड व्हायला.
हा,
मग आता लवकरच उजेड होत जाईल. मग लवकरच 6:30लाच होत जाईल वाटतं.
चालच होत.
6लाच होतो. हम्म. आणि ते राक्षसाचं काय?
ते शंकासूर नावाचा राक्षस होता, तो लोकांना खूप त्रास द्यायचा. मग तेव्हा देवी प्रकट होऊन त्याचा नाश केला.
हम्म.
आणि मग तो दिवस होता संक्रांतीचा. सूर्य मकर राशीत होता म्हणून मकर संक्रांत करतात तेव्हापासून.
किती आहे पूर्ण काळे करायचे का?
अजून थोडंसं.
कच्चे कच्चे लागतात ना.
ते शेंगदाणे भाजून झाले. आता तीळ का?
आता तिल.
1 किलो ना?
1 किलो.
बिना पॉलिशचे?
नाही, पॉलिशचे. बिना पॉलिशचे घासायला लागतात ना.
हे पॉलिशवाले आणलेत का?
पॉलिशवाले बरी आठवण पडली. डबल फोन केला तर यांनी सांगायला. पिपला जाऊ ना तेव्हा गेलता फोन पोचलेला. पहिले आपल्या घरची काली तिल असायची.
घरी घरी पिकवायचं.
घरी घरी. मग ते तेव्हा पोती असायची, पोत्यावर घासून घासून सफेद करायचे.
पोत्यावर घासून.
हा.
म्हणजे ते काळे काळे असायचे ना?
काले असायचे न, बिना पॉलिशचे पण तसेच.
हां. हां.
पण आता पॉलिशचे निघाले बाजारात. मग आता बिना पॉलिशचे कोण मेहनत करायला आणतंय? मग ते काले काले घासून त्याची साल काढायची पुनून न मग भाजायची.
अरे, ते किती लाल करायचे? तिकडे भाजलेत का तुम्ही ते?
हे भाजल्या ते बघ.
असे लाल करायचे ना?
असे लाल करायचे. कच्चे मुच्चे असतात बघ अर्धे, त्यांचा गोल किती कच्चा असतं. हे झाले पटकन.
हां.
शेंगदाणे भाजून झाले, त्यांची सालं काढून घेऊ. नमक बारीक करून घ्यायला लागतील शेंगदाणे कशाने तरी. ना ती पालवची. आता हे झाले का मग तिलगुल, तिल आणि हे मिक्स करून तिलगुल बनवायचे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. तिल, शेंगदाणे, डाल्या.
बोला.
आता चवीपुरतं मीठ टाकू त्याच्यात.
वेलची टाकली ना मला.
वेलची टाकली, मीठ टाकला. मग आता गुलाब तूप टाकू. तूप संपलं का? बस. तूप टाकून घेऊ थोडा, मग त्याच्यात गुळ टाकून. परतून घ्यायचा, एक ही अशी गुठली राहिली नाही पाहिजे. सर्व पातळ बनवून घ्यायचा आणि मग तिलगुल टाकायचे. करायचा पक्का गुल जरा पातळ करायचा, जास्त शिजवून नाही घ्यायचा.
परत बोला.
जास्त शिजवला मग कडक होतात लाडू.
आता आपलं झालंय ना?
आता झाला करून. झाले बस. हा हात नुसतं लूल पडले खांद्यांच्या.
बस झालं.
आता का बोल ना, आता आपण लाडू बनवू.
आता सर्व मिक्स झाले. आता याचे थंड झाला का थोडा लाडू वळून घेऊ. आता हे परातीत ओतून घेतले, याचे लाडू बनवू. जरा सुकाच होईल वाटतं. गुळ जास्त असल्यावर कसं पिवायला भेटतात ना.
गूळ जास्त झालं ते मग असे दबतात, चपटे बिपटे होतात.
आता देवाऱ्यात ठेवू, देवाजवळ. हे आता देवाजवळ ठेवू. देवा तिलगुल घे, संक्रांत सुखा समाधानाने जाऊ दे.
बरं.
बस ना. तिलगुल घ्या, गोड गोड बोला.